छोटीशी कथा, सुशील आणि शिंगड्या बैल. सुशील जाधव हा एक मेहनती शेतकरी. त्याच्या लहानसा शेतावर त्याचे आयुष्य आधारलेले होते. सुशीलकडे एकच साथीदार, त्याचा बलदंड पण मायेचा शिंगड्या नावाचा बैल. शिंगड्या सुशीलच्या हाकेला धावत येई. त्याची चाल बघून गावकरीही आनंदाने हसत. एकदा काय झाले, उन्हाळा जोरात सुरू होता. पाण्याची टंचाई, जमिनीला तडे आणि शेतातले कामही अवघड. सुशीलला काळजी वाटू लागली, ही वेळ कशी पार पडायची? तो शिंगड्याच्या मानेला थोपटत म्हणाला, आपण दोघे मिळून प्रयत्न करू रे शिंगड्या. दुसऱ्या दिवशी सकाळीच दोघे शेतात गेले. कडक उन्हातही शिंगड्या राबत होता. सुशील पाणी वाचवत आटोपशीर काम करत होता. दिवस लोटत गेले. मेहनत दिसू लागली. शेतात हिरव्या रोपांची चाहूल लागली. सुशीलच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटलं. पण अचानक एका संध्याकाळी शिंगड्या थकून बसला. त्याचे पाय थरथरत होते. सुशीलच्या हृदयात धस्स झाले. त्याने लगेच बैलाला सावलीत नेलं, पाणी घातलं, चारा दिला आणि प्रेमाने म्हणाला, तू माझा खरा सोबती आहेस. आता तू विश्रांती घे, काम मी करेन. पुढील दोन दिवस सुशील एकटाच शेतात राबत होता, पण शिंगड्या दुरून त्याच्याकडे लक्ष ठेवत होता. तिसऱ्या दिवशी सकाळी परत जोशात उभा राहून तो सुशीलजवळ आला. जणू म्हणत होता, मी तयार आहे, चल आपला स्वप्न पूर्ण करूया. दोघांनी मिळून शेतीला पुन्हा जिवंत केला. काही आठवड्यानंतर पिके दाटून आली. शिंगड्याच्या कपालावरून हात फिरवत म्हटला, हे यश माझं नाही, आपलं आहे. शेतातल्या मंद वाऱ्यात हिरवीगार पिके डोलत होती. सुशील आणि शिंगड्या दोघांच्याही कष्टाच्या फळं त्या वाऱ्यातच नाचत होता.